पाणी होते का आमचं भरून?
आमचं पाणी होत नाही, थेंब पाणी नाही आलं आमच्या घरी, प्यायला पाणी नाही आहे. तुम्ही त्याचा आमचं एवढं उद्देश आहे की तुम्ही इथं येऊन आमची एवढी समस्या.
समस्या सॉल्व करावी.
एक गुंडसुद्धा पाणी मिळत नाही नळ गेल्यानंतर.
मूर्तिजापूर शहरात सध्या एक वेगळे दृश्य पाहायला मिळतंय. हातामध्ये रिकाम्या घागरी, चेहऱ्यावर हतबलता आणि नजरेत प्रशासनाबद्दलचा संताप. हे चित्र आहे मूर्तिजापूर शहरातील कित्येक घरात हे चित्र आहे मूर्तिजापूर शहरातील कित्येक घराचं, जिथे नळ तर आहेत पण त्यात पाण्याचा थेंबही नाही. शहराच्या विस्तारलेल्या सीमा आणि वाढत्या लोकसंख्येला पाणी पुरवताना जुनी यंत्रणा आता अक्षरशः दमली आहे. पाणी येते की जातं, नागरिकांचा संतप्त सवाल. एकीकडे जलजीवन मिशनच्या गप्पा मारल्या जात असताना दुसरीकडे जुन्या वसाहतीमधील नळही कोरडे पडले आहेत. नळाला पाणी येईल म्हणून आम्ही रात्रीची झोप मोडतो, नळ फक्त हवा सोडतात, अशी उद्विग्न प्रतिक्रिया एका रहिवाशाने दिली.
वार्ड नंबर अकरामधून बोलतोय साहेब. आम सर, आमची अपेक्षा एवढी आहे हर्षल भाऊ साबळेंना की आमच्या इथं पहिले त्या त्यावेळेस सहा तास नळ यायचे होते, आता दोन घंटे येतात.
हर्षलभाऊ साबळे.
त्याच्यामध्ये आमच्या इकडे बोरिंगा मशीना लागतात, त्यामुळे आमच्या इथं पैसे पाणी येत नाही. आज आमच्या इथं नळ आले होते, आमच्या नळाला एक थेंब पाणी नाही आलं, आमच्या घरी प्यायला पाणी नाही आहे. तुम्ही त्याचा आमचं एवढं उद्देश आहे की तुम्ही इथं येऊन आमची एवढी समस्या सॉल्व करून टाकावी.
समस्या सॉल्व करावी. तुमच्यापेक्षा.
शहरातील पाणीपुरवठा विस्कळीत होण्याची प्रमुख कारणे आता लपून राहिलेली नाहीत. दमावलेली यंत्रणा, वाढत्या नागरिकांमुळे पाईपलाईनवर ताण आला असून अनेक ठिकाणी पाणी पोहोचण्यापूर्वीच दाब प्रेशर संपतो. गळतीचं ग्रहण, जलवाहिनी ठिकठिकाणी फुटलेली असल्याने लाखो लिटर पाणी गटारात वाहून जातंय, पण लोकांच्या घरापर्यंत पोहोचतच नाहीये. तांत्रिक तांडव, अधिक विद्युत पुरवठा खंडित होतो तर कधी पाईप मशिनरीमध्ये बिघाड होतो. जणू तांत्रिक बिघाड हेच आता वेळापत्रक बनलं आहे. प्रशासनाची बहिरी भूमिका. नागरिकांनी अनेकदा नगर परिषदेच्या पाणीपुरवठा विभागाचे उंबरठे झिजवले. नगरसेवकांकडे गाऱ्हाणी गाऱ्हाणी मांडली, पण आश्वासनाच्या पलीकडे काहीच मिळालं नाही. तक्रार करायची कुठे आणि दाद मागायची कोणाकडे, हा प्रश्न आता प्रत्येक मूर्तिजापूरकराला सतावतोय. प्रशासकीय सुस्तीमुळे लोकांमध्ये आता संतापाची लाट उसळली आहे. आम्ही टॅक्स भरतो तो काय कोरड्या नळाची पूजा करायला का, असा रोखठोक सवाल आता गल्लीबोळातून विचारला जात आहे. आता तरी सुधारणा होणार का? शहराला हा संकटातून बाहेर काढण्यासाठी आता युद्धपातळीवर प्रयत्न होणे गरजेचे आहे. वॉटर ऑडिट, कुठे गळती आहे आणि पाणी चोरी होते का, याचा शोध घेणे आवश्यक आहे. नवी पाईपलाईन, जुन्या यंत्रणेला टाटा करून नवीन मोठ्या क्षमतेची यंत्रणा बसवणे तक्रार निवारण लोकांच्या तक्रारीची दखल घेऊन चोवीस तासात कार्यवाही करणे. जर प्रशासनाने वेळीच पाऊल उचललं नाही तर तहानलेला शहर रस्त्यावर उतरायला वेळ लागणार नाही, हे मात्र नक्की.
वार्ड क्रमांक दहामध्ये टेलिफोन कॉलनी आहे.
अकरा अकरा.
वार्ड क्रमांक अकरामध्ये टेलिफोन कॉलनी माझी आहे.
अकरा.
त्या तिथे जर तीन घंटे जर पाणी तुम्ही दिलं, त्या तीन घंट्या पा तीन घंट्याच्या पाण्यामध्ये जर तुम्ही साडेसातशे लिटर पाणी वापरासाठी तुम्ही भरलं, ज्या ज्यांची मोटर आहे त्यांनी, आणि त्या तीन घंट्यामध्ये ह्यांनी भरल्यानंतर आम्हाला जे शेव शेवटचं पाणी मिळते एका घंट्याचं समजा प्यायचं, तर ते आम्ही कसं काय भरणार? जर तीन घंट्यातच तुम्ही नळ बंद केल्यानंतर आम्ही पाणी कसं काय भरणार? आमचं एक गुंडसुद्धा पाणी मिळत नाही नळ गेल्यानंतर.
हा प्रभाग क्रमांक कोणता आहे?
हा प्रभाग क्रमांक अकरा आहे.
अच्छा, एरिया कोणता आहे हा?
Area stay station area, telephone colony.
तुमचं नाव काय?
Smita Jadhav.
चला ठीक.
Jwaladeep Swapnil Jamnik, Murtijapur.